मित्रांनो नमस्कार. सध्या भारतीय क्रिकेट संघ ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्या दौऱ्यामध्ये ज्या पद्धतीने भारतीय संघाची अवस्था आहे आणि खास करून भारतीय फलंदाजीची अवस्था आहे, भारताची जी संघाची निवड आहे 11 जणांची, ती आपण पाहिली की माझ्यासारख्या जुन्या क्रिकेट खेळाडूला किंवा क्रिकेट जाणकाराला अक्षरशः भारतीय संघाची त्यांचे जे कोणी थिंक टँक असतील यांची क्यू येते. त्याचं कारण असं आहे की तुम्ही गोलंदाजीचा क्रम पहा त्यांचा, एक जसप्रीत बुमराह जर सोडला तर दुसरा कुठलाही सक्षम गोलंदाज या भारतीय संघामध्ये निवडू नये. कसोटी जर आपल्याला जिंकायची असेल तर आपल्याला 20 बळी घेणं आवश्यक असतं आणि त्या दृष्टीने गोलंदाजीचा जो संच आहे तो निवडताना 4 ते 5 गोलंदाज निवडले जातात. कधी कधी 4 पक्के गोलंदाज आणि एखादा ऑलराऊंडर अशा अष्टपैलू खेळाडू अशा पद्धतीची सांगड घातली जाते. आणि कधी कधी तर 5ही जे पक्के गोलंदाज असतात ते निवडले जातात, जे की सक्षम असतील की 20 बळी ते घेऊ शकतील. परंतु आपण जर या संघामध्ये पाहिलं तर बळी घेण्याची क्षमता फक्त जसप्रीत बुमराची आहे असं आपल्याला दिसतं. मोहम्मद सिराज असेल, तो आकाशदीप का काय आहे तो असेल, किंवा आधीमध्ये ते जडेजाला घेतात, कधी अश्विनला घेतात, कधी वॉशिंग्टन सुंदरला घेतात, तर रेड्डीला एक घेतलेला आहे. म्हणजे ही जी काही गोलंदाजीची निवड आहे, गोलंदाजांची निवड, 5 गोलंदाज म्हणून जे निवडले चाललेले आहेत त्याच्यामध्ये फक्त बुमराची क्षमता आहे की जो बळी घेऊ शकतो, जे की त्यांनी घेतलेत. आता या पूर्ण ह्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियाच्या सिरीजमध्ये 30 बळी तर ते एकट्यानेच घेतलेत बिचाऱ्यांनी. अजून किती त्याचा काय आपण जीव घेणार आहोत का अशी म्हणण्याची वेळ आहे. आणि त्यालाही मी पाहतोय थोडासा जाड झाल्यासारखा वाटतोय, थोडंसं पोट सुटलंय असं दिसतंय बरं का बघताना तरी. जसं आपल्याला रोहित शर्माला बघताना लगेच जाणवतं की त्याला पोट सुटलंय म्हणून, तसं थोडंसं बुमराला सुद्धा आता वजन वाढलंय, तसं जाडी आली असं वाटतंय. त्याला फिटनेसवरती काम करावं लागेल. परंतु मुळातच ही जी संघनिवड आहे ज्याच्यामध्ये खास करून गोलंदाजी आहे, तुम्ही जोपर्यंत 3 तरी बुमराच्या क्षमतेचे गोलंदाज निवडत नाहीत तोपर्यंत तुमच्या संघाला यश मिळणं हे खूप अवघड आहे. तुम्ही अर्शदीप सिंगला घरी ठेवून गेलात, तुम्ही भुवनेश्वर कुमारला घरी ठेवून गेलात, ठीक आहे, मोहम्मद शमी एक आता सध्या जायबंदी आहे किंवा इंज्युअर्ड आहे, परंतु तुम्ही अश्विनला सातत्यपूर्ण सुद्धा खेळवत नाहीत. प्रत्येक कसोटीत अश्विन असला पाहिजे. आपण बघा ना, त्या ऑस्ट्रेलियाकडे ते नॅथन लायन नावाचा एक अतिशय साधारण गोलंदाज आहे, परंतु त्याला प्रत्येक कसोटीमध्ये ते खेळवतात, त्याला कधीही संघातनं काढत नाही. त्याची आणि अश्विनची तर बरोबरीसुद्धा नाही, पण आपण तसं असतानाही अश्विनला आपण खेळवत नाही. नॅथन लायननं तर एकही शतक सुद्धा कसोटी क्रिकेटमध्ये काढलेलं नाही, अश्विनचे तर 5 शतकं आहेत. एवढं सगळं असताना सुद्धा ऑस्ट्रेलिया नॅथन लायनला खेळवतं, परंतु आपण अश्विनला खेळवत नाही. आणि याच न खेळवण्याला कंटाळून त्यांनी बिचाऱ्यांनी निवृत्तीसुद्धा घोषित केली. आपण जर एका गोलंदाजावरती जर खेळणार असू तर कसोटी जिंकण्याची अपेक्षा करणं हे खरोखर कठीण आहे. त्यात परत रोहित शर्माची जी काही कर्णधार कॅप्टन्सी ज्याला आपण म्हणतो ती जी चालू आहे ती पण अतिशय कीव येण्यासारखी आहे. आणि फलंदाजीच्या बाबतीत तर आपण बोलूच नाही अशी परिस्थिती आहे. आता हे रोहित शर्मा एवढं पोट सुटलं आहे, एवढा जाड झाला आहे. हा विराट कोहली ह्याला इतके दिवस खेळूनसुद्धा, इतके वर्ष खेळूनसुद्धा अजून आपला ऑफ स्टंप कुठे माहीत नाही. कुठल्याही म्हणजे चौथ्या स्टंपवरच्या बॉलला बॅट टाकतो, पाचव्यालाही टाकतो, सहाव्यालाही टाकतो, सातव्यालाही टाकतो, कुठल्याही स्टंपवरच्या बॉलला बॅट टाकतो आणि स्लिपमध्ये वगैरे आऊट होतो. अजून जर तुम्हाला इतके वर्ष कसोटी खेळून जर आपला ऑफ स्टंप कुठं आहे आणि कोणता बॉल खेळायचा आणि कोणता बॉल सोडायचा पक्क हे कळत नसेल तर कठीणच आहे. याचा अर्थ असा आहे विराट कोहलीच्या बाबतीमध्ये की तो एकतर आपण विराट कोहलीला पाहतो की तो अतिशय आत्मविश्वासपूर्ण खेळाडू आहे असं आपल्याला जाणवतं, पण कधी कधी अति आत्मविश्वाससुद्धा उद्धटपणा आणतो, ज्याला की ॲरोगन्स म्हटलं जातं. आणि ॲरोगन्स प्रत्येकालाच शोभतही नाही आणि सिद्धही करता येत नाही. त्याला एखादाच विवियन रिचर्ड्स असतो जो आपला ॲरोगन्स त्याला शोभतोय आणि सिद्धही करता येतो. बाकीचे असे विराट कोहलीसारखे असतात, उद्धटपणामध्ये ॲरोगन्समध्ये वाया जातात. म्हणजे विराट कोहली हा असा एकमेव फलंदाज आहे मी पाहिलेला की ज्याला कधीच स्वतःचा ऑफस्टंप कुठं आहे कळालं नाही. त्यांनी आत्तापर्यंत इंग्लंडचे 3 दौरे केलेत आणि एक विश्वचषकामध्ये तो खेळला इंग्लंडमधल्या, पण त्या तिन्ही कसोटी मालिकेतल्या दौऱ्यांमध्ये इंग्लंडच्या तो सतत स्लिपमध्ये आऊट झाला आहे, सतत. आणि एकाच सिरीजमध्ये त्यांनी धावा केलेल्या आहेत आणि त्या सिरीजमध्ये धावा करत असताना त्यांनी जेवढी शतकं फटकावली त्या प्रत्येक शतकामध्ये त्याला स्लिपमध्ये एक जीवदान आहे. प्रत्येक शतक काढताना तुम्ही लक्षात घ्या, आठवून पहा. याचा अर्थ असा आहे की त्याला सहज कुणीही, आणि गोलंदाज ठरवून गोलंदाजी करतात त्याला, इसको बाहर डालते रहो, बाहर डालते रहो, ये कभी ना कभी तो देगा, लटकेगा, हे त्यांना पक्क माहीत झालंय. आणि हा अगदी करतोही तसंच, सिद्ध करतो की नाही बरोबर आहे तुमचं, तुम्ही एवढे प्रयत्न करतात तर मला पण तुमच्या या प्रयत्नाला कॉम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि मी बॅट टाकली पाहिजे. त्याला आता कुणीही असं अंगावरती चेंडू टाकत नाही, मिडल स्टंप, लेग स्टंप टाकत नाही, ऑफ स्टंपसुद्धा टाकत नाही, सारखा ऑफ स्टंपच्या बाहेर टाकत राहतात आणि हा कुठंतरी खेळून लटकतो आणि बळी जातो त्याचा. आणि हे सातत्यपूर्ण होत गेलंय. परंतु कधीही विराट कोहलीनी याच्यावरती काम केलंय किंवा एखाद्या सचिन तेंडुलकरसारख्या, सुनील गावस्करसारख्या महान खेळाडूकडे जाऊन त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन घेतलंय असं माझ्या तरी वाचण्यात, ऐकण्यात, बघण्यात नाही. उलट सचिन तेंडुलकर जेव्हा सतत ऑफ स्टंपवरती आऊट होत होता, आपल्याला आठवत असेल ऑस्ट्रेलियामध्ये, तर त्यांनी ठरवून एक इनिंग खेळली की मी कव्हर ड्राईव्ह मारणारच नाही आणि त्याच्यामध्ये त्यांनी 241 नाबाद धावा काढल्या होत्या. असा निश्चय, असा निग्रह, अशी जिद्द असली पाहिजे. फक्त तेंडुलकर होणं हे स्वप्न बघणं ठीक आहे किंवा त्याला बघून मी खेळायला शिकलो हे म्हणणं ठीक आहे, पण तेंडुलकर बनणं एवढं अवघड, खूप अवघड आहे, एवढं सोपं नाही. तेंडुलकर बनायला खूप शिस्त लागते, खूप निग्रह लागतो, खूप निश्चय लागतो. विराट कोहलीसारखा उद्धटपणा, ॲरोगन्स, मला सगळं येतं, मी खूप शहाणा आहे, अशा पद्धतीचा दृष्टिकोन किंवा अशा पद्धतीची मानसिकता किंवा अशा पद्धतीचा ॲटिट्यूड हा कामाचा नसतो. ॲटिट्यूड दोन प्रकारचे असतात, एक चांगला ॲटिट्यूड असतो आणि एक वाईट ॲटिट्यूड असतो. दुर्दैवाने विराट कोहलीला वाईट ॲटिट्यूड आहे आणि त्याच्यामुळे आज त्याची ही अवस्था झाली आहे. आज जे चार महान फलंदाज, कसं चार किंवा पाच म्हणू आपण, अगदी बाबर आझमला जरी आपण त्यात घेतलं तर जो रूट, विराट कोहली, विल्यमसन, त्याच्यानंतर बाबर आझम आणि विराट कोहली ह्या पाच जणांपैकी आज सगळ्यात शेवटच्या क्रमांकाला दुर्दैवाने कसोटी क्रिकेटच्या बाबतीमध्ये विराट कोहली उभा आहे. आणि आता तर असं वाटतं कधी कधी की त्याला जर शिकायचंच नसेल या चुकातनं काही, तर त्यांनी लवकरात लवकर निवृत्त होऊन एखाद्या चांगल्या होतकरू खेळाडूला आपली जागा रिकामी करून दिलेली बरी राहील. तीच गोष्ट रोहित शर्माची आहे. तो तर कदाचित या कसोटी मालिकेनंतर निवृत्तच होईल अशी अवस्था आहे. विकेट फेकतात हे लोक, ह्याचं वाईट वाटतं. ह्यांना सगळी परिस्थिती संघाची माहीत असते, आपण बाद झालो तर खाली कुणी नाही माहीत असतं, तरी विकेट फेकतात. आणि या सगळ्याची सुरुवात जी झालेली आहे ती आज झालेली नाही आहे, फार वर्षापासून झालेली आहे. मी अनेक ठिकाणी माझ्या लेखांमध्ये किंवा व्हिडिओजमध्ये म्हटलेलं आहे की आत्तापर्यंत भारताने जेव्हा जेव्हा ऑस्ट्रेलियामध्ये किंवा इंग्लंडमध्ये कसोटी जिंकल्यात तेव्हा खालच्या क्रमांकांच्या खेळाडूंनी धावा काढल्यात, वरच्या क्रमांकाच्या खेळाडूंनी धावा काढलेल्या नाही. हे तांत्रिकदृष्ट्या एवढे कमजोर आहेत की आपण विचारसुद्धा करू शकत नाही. रोहित शर्मा असेल, अगदी तेव्हाचा चेतेश्वर पुजारा असेल, अजिंक्य रहाणे असेल, के.एल. राहुल असेल, विराट कोहली असेल, यांच्यामध्ये इतक्या तांत्रिक चुका आहेत की आपण त्याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. परंतु तरीही एक प्रकारचा एक तर पैशाने त्यांना खूप माज चढलेला आहे. IPLमध्ये एवढे पैसे मिळतात, जाहिरातीतनं पैसे मिळतात, त्याच्यामुळे त्यांना कसोटी क्रिकेटला गांभीर्याने खेळण्याची गरजच राहिली नाही. त्याच्यामध्ये एखादा तो रवी शास्त्रीसारखा दीडशहाणा कोच मिळतो, कुछ नहीं रहता है, कुछ नहीं होता है, कम ऑन बॉईज. म्हणजे हे असला जो रिकाम टेकडा एक आपण ज्याला म्हणतो दारुडा ॲटिट्यूड आहे ना, हा ह्यांनी भारतीय क्रिकेटला गर्तेत आणलेला आहे. हे विराट कोहली झाला, रोहित शर्मा झाला, त्याच्या आधी रवी शास्त्री झाला, आता हा गंभीर आहे. हे ॲरोगंट लोक आहेत. स्वतःच्या चुका मान्य करणं, त्याला नम्रपणे स्वीकारणं, त्याच्यामध्ये सुधारणा करणं यांना माहीतच नाही आहे. प्रत्येक गोष्टीला रेटत न्यायचं आणि पुढं सरकत राहायचं आणि त्याच्यामध्ये जर सुदैवाने यश लाभलं, जसं की मागच्या काही काळामध्ये भारतीय क्रिकेटला लाभलं, तर मग लगेच पाठ स्वतःची थोपटून घ्यायची. आपण दोन कसोटी क्रिकेटच्या विश्व ट्रॉफी जी होती वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीत दोनदा गेलो, दोन्हीदा आपण हारलो. मला प्रत्येक वेळेस असं वाटायचं की ह्यांची लायकी नसताना हे तिथे गेलेत म्हणून, आणि जे की अंतिम सामन्यामध्ये दरवेळेस सिद्ध झालंय. मी खरंच सांगतो तुम्हाला, ह्यांची पात्रताच नाही तिथपर्यंत जाण्याची. पण ह्यांचं काहीतरी गुडलक असेल, कधी कधी असतं की आपण खूप चुका करतो तरी तरुण जातो, तसं आत्तापर्यंत भारतीय क्रिकेटचं झालेलं आहे. आणि याला भारतीय क्रिकेट बोर्डसुद्धा कारणीभूत आहे. गांभीर्याने घेतच नाहीत कोणत्या गोष्टीला. उगीच चाललंय म्हणून चाललंय ना. आता तर प्रत्येक गोष्ट पैशाशी जुडलेली आहे. इतका पैसा येतोय क्रिकेटमध्ये अनेक खेळाडूंच्याकडे, कुणाला फार कशाची करायची गरजच राहिली नाही. एक जरी IPLचा सीझन खेळला 2-2.5 महिन्याचा तर वर्षभर परत काही करायची गरज उरलेली नाही तुम्हाला. अशी तुमची परिस्थिती. तुम्ही कसं काय भुवनेश्वरसारख्या गोलंदाजाला बाहेर ठेवू शकता? तुम्ही कसं काय अर्शदीप सिंगसारख्या गोलंदाजाला बाहेर ठेवू शकता? कमाल आहे. ते मोहम्मद सिराजला सारखं खेळवतात, काहीच नाही त्याच्यामध्ये. त्याच्या सगळ्या मिळालेले बळी हे नशिबाचा भाग आहे, मिळालं ते मिळाले, नाही ते गेले ते गेले. असल्या गोलंदाजाला तुम्ही खेळवता, अर्शदीप सिंगला घरी बसवता, भुवनेश्वर कुमारला घरी बसवता. हे सगळं करून करून करूनच तुम्ही इथपर्यंत आलेला आहात. आता तर ऋतुराज गायकवाड वेटिंगमध्ये आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे असे बरेच फलंदाज आहेत, म्हणजे आता मला पटकन नाव आठवत नाही आहेत की जे मधल्या फळीमध्ये, हा तो झुरेल नावाचा जो विकेटकीपर आहे ना, तो फलंदाजी खूप छान करतो, अतिशय चांगला तो फलंदाज आहे. श्रेयस अय्यर तुम्ही बाहेर बसवलेला आहे. आणि काय टीम घेऊन तुम्ही खेळतायत? कालच्या तर कसोटीत गिलला सुद्धा तुम्ही बाहेर बसवलं. म्हणजे तुम्ही काय संघ घेऊन कसोटी खेळतायत तुमचं तुम्हाला तर कळतंय का? कुठलाही संघ जे 11 खेळाडू आहेत ना, ते सतत सोबत खेळत राहिले तर एक टीम कॉम्बिनेशन बनतं. आणि क्रिकेट हा सांघिक खेळ आहे. तुमची जी टीम कॉम्बिनेशन, अंडरस्टँडिंग हे बनण्याच्यासाठी तुमच्या 11 खेळाडूंनी सतत 2-2, 4-4 वर्ष एकत्र खेळणं गरजेचं आहे, जे सौरव गांगुलीच्या काळामध्ये होत होतं. म्हणून त्यावेळेस आपली टीम जिंकत होती. आता तसं नाहीच आहे. कुणालाही मध्ये घेतात, कुणालाही बाहेर काढतात. कुठल्याच प्रकारचं संघ निवडीमध्ये सातत्य नाही आहे, कुणालाच विश्वास द्यायची त्यांच्यामध्ये तयारी नाही. आणि हे धोरण बोर्डापासून, कोचेसपासून, कर्णधारापासून सगळ्यांचं चाललेलं आहे. अतिशय कॅज्युअल ज्याला आपण अप्रोच म्हणतो, अशा पद्धतीचा अप्रोच आहे आणि त्याचेच सगळे परिणाम आहेत. ही शेवटची कसोटीसुद्धा जर नाही हरले आता उरलेली तर मला खरोखर आश्चर्य वाटेल. काल तर 35 धावात शेवटचे 7 बळी आपले गेले आणि आपण हरलो. म्हणजे अनिर्णित राहायच्या अवस्थेकडे निघालेली कसोटी आपण हरलो दुर्दैवाने. दुर्दैवाने म्हणण्यापेक्षा यांच्या कर्मानेच हरलो आपण. आणि शेवटची कसोटी जर हे नाही हरले तरच मला आश्चर्य वाटेल. यांची शेवटची कसोटीसुद्धा हरण्याची पूर्ण शक्यता आहे. आणि मी ईश्वराकडनं प्रार्थना करतोय की ह्यांनी त्या वर्ल्ड चॅम्पियनशिप कसोटी, टेस्ट वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीत त्यांनी जाऊच नाही, कारण यांची लायकीच नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि याला सुधारण्याच्यासाठी ह्यांचे चांगले भरपूर पराभव होणं आणि यांनी तोंडघशी पडणं आणि जगभरातनं ह्यांच्यावरती टीका होणं हा एकमेव मार्ग आता शिल्लक आहे. कारण दुसऱ्या कोणत्या मार्गाने ह्यांना काही कळेल असं मला वाटत नाही. आणि जे दर्शक वेळ आपल्या आयुष्याचा बहुमोल वेळ खर्ची घालून यांना वेळ देऊन टीव्हीवरती सामने बघतात ना, त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही हे सामने बघणं कमी करा. भारतीय क्रिकेट खेळाडूला आणि बोर्डाला पैसेच एवढे मिळतात कारण तुम्ही तुमच्या आयुष्याचा बहुमोल वेळ देऊन त्यांचा सामने पाहता, टीव्हीवरती पाहता, प्रत्यक्षात पाहता. आणि ह्यांना व्ह्युअरशिप आहे म्हणून यांच्याकडे टीव्हीच्या माध्यमातून पैसा आहे. तुम्हाला जर खरोखर भारतीय क्रिकेट सुधारावं असं वाटत असेल तर सामने बघणं तुम्ही कमी करा किंवा जमलं तर बंदच करा. याच्यापेक्षा मोठी शिक्षा यांना दुसरी कोणतीच असू शकत नाही. कारण तुमची व्ह्युअरशिप कमी झाली की यांच्याकडे येणारे पैसे कमी होतील आणि ते पैसे कमी झाल्याशिवाय ह्यांचे डोके काही ताळ्यावरती येणार नाहीत आणि आपल्या देशाची प्रतिष्ठेची लखतरं ही देश विदेशाच्या वळणीवरती लागणार नाहीत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.